एस टी आरक्षण अंमलबजावणीच्या मागणीसाठी मल्हार रक्षक संघटनेचे औसा शहरात रस्ता रोको आंदोलन. लातूर सोलापूर राष्ट्रीय महामार्ग धरला रोखून आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्याची मागणी. धनगर समाजाला एस टी आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी धनगर समाज आता आक्रमक झालाय. एस टी आरक्षणाच्या मागणीसाठी अखिल भारतीय मल्हार रक्षक संघटनेच्या वतीने आज लातूर जिल्ह्यातील औसा येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. औसा शहराजवळील लातूर सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर जवळपास तासभर हे आंदोलन चालले. या आंदोलनामुळे रस्त्याच्या दुतर्फा वाहनाच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. एस टी आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी मागणीसाठी आंदोलन करणाऱ्यावर झा- दाखल झालेले गुन्हे मागे घेण्याची मागणीही यावेळी करण्यात आली. येत्या पंधरा दिवसात मागणी मान्य झाल्यास सर्वत्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. आंदोलनानंतर मल्हार रक्षक संघटनेच्या वतीने मागण्यांचे निवेदन तहसीलदारांना देण्यात आलं आहे. Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.